मा तुला सांगतो इच्छा आवत असाय तुला सांगतो नि खाय कर ठुक करते माणसाला मला कशी करते मग बन मी मी कटळून तर मी आठ देतो तुम्हाला बरं मी रोज एवढं चांगलं चांगलं खातो मा तिच्या दाखल उलट वाळत चालू ते मला बोलू सुद्धा जाते बाबा कुस काय येत माहिरा माझ्या तुझी मात्र हजरी नाही तुम्ही थांबा मी जात काय की येडी का तू तू गेल मा तरी मला केव्हा मला मला साय पकडायला बोल तुझी माय काय काम जी कोट मी मनापासून पाहत होता आई म्हणून तिला मला बोलता येत नाही तिच्या खाली ना मी दिवस काय दुसरा माणूस ना कधी त्यानं फाशी करून जाणार असय बी आकार लई पाच ना घेऊ मी उन्हात पडेल तिला नवरेच होत नाही का सांगा मला अरे माझं मी काय होतो तू कशी महा पुढं पुढे मात्र जाते ती मात्र बसका बस उठका अरे तिच्या पेक्षी लई तिप्पड गडी वाहतात किंवा का ना असा करून टाकला तो मात्र डोक्यात घे असल्या मात्रला नाही नाही ती लाडकी लाडकी म्हणून ना तिने आलाय लाडाला फोडा आता ती उतरता उतरणार बर तिची कस मागोर गाडीची हा काय झालं काय चाललं म्हणजे मी बाहेर ऐकून आले कुठे जाऊ का रक्षाबंधन जा आले ना मग नाराज सगळं घेऊन जायचं मातारा सांगा नाही तू काय म्हणतो मातारीचं काय मात्र मी वाळून टाकलं माताराला पाय काय झालं तिने कुडफुड करू गप्पा झाले नाही का मात्र मारून देतो का तो तुझं ना तर नियम सांगत होतो किती खराब आहे माझं काय नियम सांगतो माहिती आहे का हो माहितीये का झालं ना पाच सहा वर्ष लागणार तिच्याला हाती झालं माझला हाती जाऊन ते बरोबर आहे आज थोडं नाही चालायचं झालं माहिती फक्त काम करायचं हातच आलायचे काही नपराणी करायचं याच्यामुळे ना माझ मुळे ना आपलं घरीतलं कुत्र आपलं घरी येत नाही हाय की मला ताकत हा रायद यायची मा दुसरा कुत्र आला तरी पण पळत होती आज कसं वारत नाही झाला तरी काय करा तू चालू ना जेवण केलं नाही काय भरत नाही का तुमचे बोलत होतो शेप्या झोपून घ्याय मला भरत नाही का अरे काय तुमचं तोंड चालतंय रात मी झोपलो मान बोल शेप्या झप झपा चोखाने येऊ तिकडं झोपलो गपचू मग गपचूल सकाळी लागू

पाणी लावायला काय मी सकाळपासून जरा तब्येत बिघडली माझी मग मा काय काय सुई मारायच काय सुई तू इचल का रात्रीपासून मला जेवला का खावला का चहा पियला का नाही माथाऱ्याला आता कोणतं कोणतं ऐकू सांग उठला का बायको पै उठला का बायकोपही जवळून गेला सकाळी दोनदा अरे तुम्हालाच बायका झालं का नवलपरी काय काय जायचं तुला पाहिलं होतं तुझे कधी बसत नाही जवळ तिथे लांब लांबच पण आणि आणि ते पटत नाही आम्ही काम आणि घराचा प्रपंच आम्ही सगळं आम्ही खेळता झालो ग आपण विचारायचं बापाला काय चालू आहे काय नाही तब्येत आरामात पाणी लावायला काय चालला आता काही मला एखाद्या डॉक्टर कर घेऊन जा हाय ना त्या दोघी जण येणार नाही नाही काहीतरी तरी कर बाबा बरोबर बर, सांग रात्री जेवण नाही करेल काही नाही मम्मी मम्मी काय ये आपला काही दिसे ना गोळ्या बिळ्या जाऊ का जायचं जेवण आलं ना आज असं दुखणं आणलं वाटत काय दुखणं आणलंय तू काय मागे लागे ती काय तू नवरा झाला का पोरगा पोरगा झाला का सुनन काय असाल सगळ्याचा पिक्चर केला माझ्याकडे माझं मला बरं पाहि ना तू माहितीच होती कडक मी तिचं पाव पाहतो कायकडे माणसायचं जीव चालला काय जीव चालला काय झालं तुम्हाला रात्री जेवलो का तो इच्छाल की तरी काम करायचं काय खाल्लं रात्री कालपासून पाला

काय म्हणते बोल काय दुखाय तुमचं अरे काय रात्री बसून बिघडली गोळी काय द्यायची म्हणजे काय ना अरे डोकं हात पाय सर्दी झाली हो का हा बर गोळी हाय घर गोळ्या का नाही जागा आणल्या होत्या गोळ्या तो काय जाणतो गोळ्या ते आणून तर मागले मोठं पाकिटे असं का म्हणजे असल तुझी गोळीत खाऊन घेतो तो काही गोळ्या घे दुखत काही दारू पिऊन येतो आता काय हे दवाखान्यात घेऊन जायचं ना इडच गोळ्या गोळ्या घेईन मर पोरं नाही बाईन नाही लक्ष देत ती बी आची आहे ना सकाळपासून एकदा आली जरा उठ काय गोळी हल्ली का बर वाटलं वाटल तर ठीक नाही तर मग दवाखान्यात दवाखा डर स काय दवा दवाखाना घेता एकच आहे का हो एकच घे एकच तुला कळतं का म्हणा पण गोळ्या गळ्या गोळी बरोबर आहे का हो बरोबर असेल तर तुमचं नेगाव हीच घेतात असं का ते मग हा ते झोपट्या टायमात हीच गोळी घेतात कारण तुला काही इंग्लिश वाचता येत नाही मला काय माहिती ते घेतात पण मी आणलं बर चाल घेतो तुझ्या मल्ल्यावर

मला दुगी, चला, चला, दुगी। काय का का। का? का। चक्कर पकर आले हिला वडीत होत मी काय आली गोळी दिली पावर आली एकदम फुल पावर आली गोळी गोळी आली होती हिन गोळी दिली होती मला पकायची गोळी दिली तुम्ही ती मजा दुखल ना मी काय झालं उलटा झाला मी काय मी काय तू मात्र थांबणार नाही आता मात्र काय झालं आता तुझा आपला फ्रीच बघून बरफार तिथून ठकू दे बरोबर म्हणजे काय झालं भरपूर बर पण त्याच्या वाचा तुझा अरे आता आम्ही जातो मात्र मात्र आता जाऊन त्याला कधी गोळी होती तुम्ही रोज रात्री घेता स्वाम तिथे गोळी वाली गोळी होती

आता तो वैर आहे आता त्या गोडीने मला तर तरी आल्यावर काय करणार दुख नाही हटल जाऊ ना दुख नाही गेलं सगळ्यात गेलं पण आता माझं बाकी आता बाकी चल तू घालतो हजार रुपये दिलं चल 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 मुंबई काढू चल तुला शेत तुझं